आपल्या राज्यामध्ये मागच्या अनेक वर्षापासून तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर बालवैज्ञानिक स्पर्धा ही होत असते, त्या ठिकाणी प्रदर्शन होत असते. याच्यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना विज्ञानामध्ये अजून आवड निर्माण झाली पाहिजे, त्यांना ऊर्जा मिळाली पाहिजे, त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. याच्याकरता माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आपण मुख्यमंत्री विज्ञान वारी योजना ही एक योजना त्या ठिकाणी सादर केली होती, ज्या माध्यमातून जिल्हा स्तरावरच्या विद्यार्थ्यांनी म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी इस्रो या बँगलोरतल्या विज्ञान केंद्राला भेट द्यावी. त्याच पद्धतीनं राज्यातले जे चांगले विद्यार्थी राहतील राज्यस्तरावरचे त्यांना नासा अमेरिकेला ह्या विज्ञान केंद्राला भेट देण्याची योजना तयार करण्यात आली होती. ह्या संदर्भात आपण वर्धा जिल्ह्यात याची सुरुवात केलेली आहे. मागच्या सोळा तारखेला हे विद्यार्थी बँगलोरला इस्रो ह्या विज्ञान केंद्राला भेट देऊन आले. आज ते ह्या ठिकाणी परत येत आहेत, त्यांचं आपण स्वागत करणार आहेत. आणि भविष्यात देखील ह्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना विज्ञानामध्ये अजून रुची वाढविण्याकरिता ऊर्जा, त्यांना ऊर्जा प्रोत्साहन देण्याकरिता अशा पद्धतीची उपक्रम राबवण्यात येईल.
भाऊ, हे सांगा, चार विद्यार्थी जे आहेत, चार किंवा पाच नासाला पाठवले जाणार आहे. नाविन्यपूर्णमधून डेप्युटेशन तुम्ही हा या संदर्भामध्ये पन्नास सत्तावन्न लाख रुपये खर्च झाले आणि नासासाठी कोण पैसे देणार आहे, ते विद्यार्थी केव्हा जाणार आहेत?
तालुका स्तरावरचे आणि जिल्हा स्तरावरचे विद्यार्थी हे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाठविण्यात यावे व राज्य स्तरावरचे जे चार सहा न पाठविता आमची मागणी आहे की जास्त विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी मिळावी. किमान चाळीस ते पन्नास विद्यार्थी हे राज्यस्तरीय योजनेतून त्या ठिकाणी नासाला जाणार आहेत.
हो, राजकीय प्रश्न. सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष करण्यासाठी आमदारांच्या सह्या घेण्यात आल्या, त्यात फक्त पस्तीसच सह्या आहे, इतरांना अध्यक्ष नको का अशी शंका रोहित पवार यांनी उपस्थित केली.
हा सर्वस्वी प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करणारे नेते, पदाधिकारी यांचा आहे. त्याच्यामुळे ते सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते एकत्रित बसून निर्णय घेतात.
काल
भंडाऱ्यामध्ये बाळ विक्री प्रकरणात आरोपीला अजूनपर्यंत अटक झाली नाही. आपण तिथले पालकमंत्री आहेत, कारण की या संदर्भात अनेक दिवसापासून कारवाई सुरू, मात्र आरोपीला अजूनपर्यंत अटक झाली नाही.
नाही, त्या ठिकाणी शोध सुरू आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तिथलं पोलीस प्रशासन लवकरात लवकर कारवाई करेल.
हो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये एटीएसची कारवाई सुरू आहे. काल पुसदमध्ये पाहायला मिळाला, आणखी काही वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई सुरू आहे.
दोन दोन ठिकाणी झाले राज्यात राज्यात दोन ठिकाणी.
काय माहिती आहे या संदर्भात?
राज्यातल्या गुप्तचर संस्थांना जेव्हा काही माहिती मिळते किंवा टीप मिळते त्या संदर्भात ते पहिले उच्च न्यायालयामध्ये त्याची माहिती देत असतात, त्यांना माहिती देतात आणि मग त्या पद्धतीची कार्यवाही करतात आणि केलेल्या कारवाईचा अहवाल देखील त्या ठिकाणी ते न्यायालयामध्ये देत असतात.
सगळ्यात
काय नेमकं
भाऊ, काल फुटबॉल आणि यासारख्या खेळातले सगळे जे तरुण होते आणि त्यांना कुठेतरी ब्रेन वॉशिंग केलं जात होतं, जोडलं गेलं होतं, अनेक महिन्यांपासून जोडल्या गेल्याची माहिती होती, तर कुठेतरी.
महत्त्वाचं सगळ्यात महत्वाचं या संपूर्ण प्रकरणात फुटबॉलच्या माध्यमातून अशी.
ह्या संदर्भात जे काही खेळण्यातले तरुण असो किंवा अजून काही नागरिक असो, अजून काही लोक असो की ह्या पद्धतीचं काम करतात, तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
फुटबॉल क्लब के माध्यम से उच्च शिक्षित जो युवक थे उनका ब्रेन वॉश हो रहा था।
नहीं, धीरे धीरे अपने समाज में ऐसे योग को भड़काने का काम कुछ संगठनाएं करती है, उनको का, उन पे कार्रवाई करने के लिए ये कदम पुलिस प्रशासन ने उठाया.
भाऊ, वरोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात रेती तस्करी केली जाते. तुम्ही गृहराज्यमंत्री आहे, या तस्करीवर काही कारवाई करणार आहे का? चंद्रपूर जिल्ह्यातला हा मोठा प्रश्न आहे.
वाळू उत्खननाबद्दल त्या ठिकाणी राज्य सरकारनं विहित अशी नियमावली तयार करून देण्यात आलेली आहे. जर का ह्या नियमावलीचं कुठं उल्लंघन होत असेल आणि त्या ठिकाणच्या तक्रारी जर का आमच्याकडे प्राप्त झाल्या तर निश्चितपणे महसूल विभागाच्या सोबत आमचं पोलीस प्रशासन विभाग देखील कारवाई करेल.
भाऊ भाऊ एक प्रश्न असा आहे, साडेआठ हजार शाळा या महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याक दर्जा आहे, त्यापैकी पाच टक्के शाळा सोडल्या तर बहुतेक शाळा या आरटीई मधून एक्झेम्पशनसाठी किंवा इतर फायदे मिळवण्यासाठी अल्पसंख्याक दर्जा मिळवतात. ताजं उदाहरण पाहिलं आपण, या संदर्भात गुन्हे वगैरे दाखल केले होणार आहे, ज्यांनी एकाच दिवशी पंच्याहत्तर शाळांना परवानगी मिळवली. अजितदादा गेल्याच्या काही तासानंतर त्यांच्या गुन्हे दाखल होणार आहे का? कुठपर्यंत प्रकरण आलं सर?
नाही, या संदर्भात आत्ताच अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष त्यांनी देखील तक्रार केलेली आहे. या संदर्भात सखोल चौकशी करून ह्या पद्धतीचा फायदा उचलण्याकरिता जर का काही संस्था काम करत असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
भाऊ, गेल्या काही वर्षात गेल्या काही वर्षात ज्या शाळांनी असा दर्जा घेतलेला आहे त्याची तुम्ही चौकशी करणार आहात का?
मुंबईमध्ये अनेक
कारण हे
जर का हा दर्जा प्राप्त करून त्याच्या चुकीचं काम त्या संस्थेच्या माध्यमातून, त्या शाळांच्या माध्यमातून होत असेल आणि ही बाब जर का समोर आली तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई होईल.
सेंट झेवियर्स, रॅन इंटरनॅशनल आणि पोद्दार इंटरनॅशनल अशा शेकडो कोटींचा व्यवहार करणाऱ्या वर्षभरात शिक्षणातून धंदा मांडलेला सगळा, त्या सगळ्या किती मोठ्या ब्रँड असेल चौकशी होणार त्यांची.
नाही, अनेक ठिकाणी अनेक संस्था ह्या चांगलं देखील काम करत असतात, परंतु जर का काही चुकीचं काम ह्या संस्थांच्या माध्यमातून होत असेल तर त्यांच्यावर देखील किती कुठलीही मोठी संस्था असो त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
सर एक रॅकेटच आहे मंत्रालयामध्ये, काही पैसे घेऊन अशा पद्धतीने हा दर्जा दिला जातो. खरं तर विद्यार्थ्यांशी संबंधित हा प्रश्न आहे, तुम्ही गांभीर्याने घेणार आहे का?
ह्या संदर्भात अल्पसंख्याक विभागानं जर का तसा काही अहवाल दिला किंवा अशा पद्धतीच्या तक्रार झाल्या आणि त्या तक्रारीची सखोल चौकशी करून ती शाळा कुठली कुणाची असो त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
ऑडिओ क्लिप ऑडिओ क्लिप एक काल आली बाहेर, एनडीटीव्हीने एक ऑडिओ क्लिप चालवली. त्या ऑडिओ क्लिप मध्ये अल्पसंख्याक दर्जा देण्यासाठी मंत्रालयात कसे पैसे दिले जातात, दोन महिला चर्चा करतायत आणि खुला बाजारच मांडला अल्पसंख्याक अशा पद्धतीने दर्जा देण्यासाठी शाळांना. या सगळी चौकशी शिक्षण मंत्री म्हणून तुम्ही पुढाकार घेणार आहात.
अशा पद्धतीची ऑडिओ क्लिप मी अजून ऐकलेली नाही, परंतु जर का आली असेल तर याची चौकशी करण्यात येईल आणि संबंधितावर कारवाई करण्यात येईल.
जय पवार यांनी एक मागणी केली आहे की त्यांचं स्टेटस सध्या चर्चेत आहे. एक तर व्ही एस आर वर बंदी घालण्याची त्यांनी मागणी केली आहे, संपूर्ण विमान अपघाताची सखोल चौकशीची परत त्यांनी मागणी केलेली आहे.
नाही, ज्या लोकभावनेतून ज्या ज्या मागण्या ह्या संदर्भात ह्या घटनेशी संबंधित झालेल्या आहेत त्याची ऑलरेडी चौकशी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसनं सीबीआय चौकशीची मागणी केलेली आहे. महाराष्ट्र सरकारकडनं केंद्र सरकारला याबाबत काही कागदपत्राचा व्यवहार सुरू झाला का? सीबीआय चौकशीची स्टेटस काय आता?
याच्या आधीच जेव्हा ही दुर्दैवी घटना घडली तेव्हाच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी डी जी सी आयकडे याची संपूर्ण चौकशी करून अहवाल देण्याची विनंती केलेली आहे आणि निश्चितपणे लवकरात लवकर चौकशी अहवाल त्या ठिकाणी समोर येईल.
भाऊ, आरटीईच्या नियमामध्ये मोठ्या प्रमाणात बदल केलेला आहे. एक किलोमीटरचा असेल किंवा इतरही नियम असेल, सामान्य नागरिक यापासून नाराज आहेत, कारण जो याचा मूळ उद्देश होता की गरीब विद्यार्थ्यांना मोठ्या शाळेत शिकता यावं, त्याला बगल देणारा हा निर्णय आहे, याचा राज्य सरकार फेरविचार करणार.
आरटीचा उद्देश हा समाजातल्या सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळवून देण्याचा त्या ठिकाणी होता. परंतु या आरटीईच्या नियमातल्या काही लूपहोल पाहून काही जे याला इलिजिबल नसलेले विद्यार्थी देखील त्या ठिकाणी प्रवेश घेत आहेत का अशी तक्रारी काही शाळेंच्या मार्फत त्या ठिकाणी प्राप्त झालेल्या होत्या. त्याच्यामुळे जास्तीत जास्त हा फायदा संबंधित शाळेच्या परिसरातील विद्यार्थ्यांना आणि गरजू विद्यार्थ्यांना होण्याकरता आवश्यक ते बदल त्या ठिकाणी करण्यात आले.
हो, मुंबईमध्ये रात्रीला बरेचसे अवैध डान्स बार जे आहे ते चालतात, त्यामुळे त्यामध्ये अवैध धंदे सुद्धा जे आहे ते सुरू असल्याचं सर्रासपणे दिसून आले, त्यामुळे कारवाईची मागणी केली जाते.
असे कुठेही त्या ठिकाणी व्यवहार सुरू नाही आहे. जर का स्पेसिफिक कुठली तक्रार मिळाली तर निश्चितपणे त्याच्यावर कार्यवाही करण्यात येईल.
खासदार शाहू महाराज म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आदर्श घेऊन टिपू सुलतान यांनी आपलं काम करायचं ठरवलं असेल, मात्र ब्रिटिशांच्या विरोधात लढत असताना ब्रिटिशांना कोणी कोणी मदत केली ही पाहण्याची गरज आहे. एकूणच त्यांनी या पद्धतीने जे बोललेले आहे त्यावरून कुठेतरी प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे त्यांना पाठराखण केले.
भाजपवर
आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत हे सर्वांना माहिती आहे.
पाठराखण केली आणि भाजपवर टीका.
आणि अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्रातल्या आराध्य दैवताचं किंवा लाखो करोडो लोकांचे अनुयायी असले छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची तुलना टिपू सुलतान सारख्या व्यक्तीसोबत करणे हे कदापि या राज्यातला ह्या देशातला नागरिक सहन करणार नाही. अशी पद्धतीची तुलना कोणीही त्या ठिकाणी करू नये.